नमस्कार मित्रांनो, तुम्ही लास्ट इयरला आहात का? आणि मग पुढे आयुष्यात काय करायचं असा जर प्रश्न पडलेला असेल तर सगळ्यात छान उपाय असतो तो म्हणजे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम. मग कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स देताना मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी त्यातल्याही त्यात जर अजून चांगला आपण विचार केला तर एम पी एस सीची एक्झाम. मग एम पी एस सीची एक्झाम जर तुम्हाला द्यायची असेल तर एम पी एस सी एक्झामसाठी सगळ्यात जास्त लागतं ते स्टेट बोर्ड. ठीक आहे, म्हणजे सुरुवात जर करायची आहे ना तुम्हाला तर स्टेट बोर्ड वाचण्यापासून सुरुवात. मग आता ही स्टेट बोर्ड वाचताना लागतो आपल्याला खूप जास्त वेळ आणि हा जो वेळ लागतो यात आपल्याला कळत नाही काय वाचायचं आणि काय नाही वाचायचं. मग याच्यासाठीच आम्ही तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहोत एक batch, state board foundation batch. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्हाला जे काही महत्त्वाचे टॉपिक्स आहेत की ज्या टॉपिक्सच्या हिशोबाने तुम्हाला एक्झाममध्ये प्रश्न विचारले जाणार आहेत किंवा ज्या टॉपिक्स तुम्हाला महत्त्वाचे आहेत ते सगळेच्या सगळे टॉपिक्स आपण घेतलेले आहेत. ही बॅच जी आहे ती जर तुम्हाला विकत घ्यायची असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, लिंकवर क्लिक करा, swadhyay academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि अजून जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर पोस्टरवर दिलेल्या नंबरवर फोन करा. Thank you.